वातावरणातील उष्णतेचं प्रमाण खूप झपाट्याने वाढत आहे, तर अशा वेळी शरीराला थंडावा देण्यासाठी आज आपण छान झटपट असे आणि साखर न वापरता कैरीचं पन्हं करणार आहोत. असं सुंदर रंगाचं पन्हं करून ठेवलं की फ्रीजमध्ये महिन्या ते 2 महिना स्टोअर करू शकतो. आणि महत्त्वाचं म्हणजे एकदा स्टोअर करून ठेवलं की अवघ्या काही मिनिटातच तुम्ही थंडगार असं पन्हं तयार करून त्या पन्ह्याचा आस्वाद घेऊ शकता. अगदी साधी सोपी आणि अचूक अशी रेसिपी आहे, त्यामुळे हा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, पूर्णपणे पहा. आणि रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, adishreekitchenbymanisha recipe चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर चला आपण लगेच रेसिपी करायला सुरुवात करूयात. तर कैरीचं पन्हं करण्यासाठी छान हिरव्यागार ताज्या अशा कैऱ्या मी अर्धा तास पाण्यामध्ये भिजवून घेतलेल्या आहेत. कैऱ्या पाण्यामध्ये भिजवत असताना देठाकडला जो भाग असतो ना तो पाण्यामध्ये बुडेल ह्याची काळजी घ्यावी. कैरीच्या देठाला चीक असतो आणि तो पाण्यामध्ये बुडवून ठेवल्यामुळे पूर्णपणे चीक निघाला जाईल. आता पाण्यामधून काढून छानपैकी ह्या स्वच्छ पाण्याने मी कैऱ्या धुवून घेतलेल्या आहेत. आता आपण सर्व कैऱ्यांची साल काढून घेऊयात. साल काढण्यापूर्वी देठाचा थोडासा भाग कट करून पिलरच्या आपण साहाय्याने सर्व साल कैरीच्या काढून घेणार आहोत. कैरी उकडल्यानंतर देखील साल काढू शकता, परंतु अगोदरच साल काढून घेतल्यामुळे कैरीचा पल्प काढण्यासाठी अगदी सोपं जातं. आणि अगोदर आपण अर्धा तास कैरी ही पाण्यामध्ये भिजवून घेतल्यामुळे कैरीची उष्णता देखील खूप कमी होते. आणि या काढलेल्या कैरीच्या सालेची आपण चटणी देखील करू शकतो. तर अशाच प्रकारे सर्व कैरीचे आपण साल काढून घेऊयात. साखर वापरत नसल्यामुळे ह्या कैरीच्या पन्ह्याला कलर देखील खूप सुंदर असा येतो आणि चवीला देखील खूप सुंदर असं पन्हं लागतं. सर्व कैरीची साल काढून झाल्यानंतर त्यामध्ये साधारणपणे अर्धा ग्लास पाणी घालून ज्याप्रमाणे आपण वरण भाताला कुकर लावतो ना त्याप्रमाणे कुकरच्या तळाशी पाणी घालून हा कुकरचा डबा ठेवून मध्यम आचेवरती कुकरच्या 2 शिट्ट्या काढून घेऊयात. कुकरच्या शिट्ट्या काढून झाल्यानंतर पन्हं पूर्णपणे थंड करून आता आपण चमच्याच्या साहाय्याने अशा प्रकारे कोळीचा गाभा काढून घेऊयात. कैऱ्या ह्या शिजवून घेतल्यामुळे अलगद असं हा कैरीचा गाभा निघाला जातो. कैऱ्या उकडून घेतल्यामुळे अलगद असा हा कैरीचा गाभा निघाला जातो. तर अशा प्रकारे सर्व कैरीचा मी ते गाभा काढून घेतलेला आहे. किती छान बघा दाटसर असा झालेला आहे आणि कलर देखील खूप सुंदर असा आलेला दिसत आहे. आता हा कैरीचा पल्प घरातील कोणतेही एका वाटीने मोजून घ्यावा आणि जेवढा कैरीचा पल्प आहे ना तेवढाच त्यामध्ये किसून घेतलेला गूळ घालावा. गुळाचं प्रमाण हे कैरीच्या आंबटपणावर आहे. समजा कैरी तुमची जास्त आंबट नसेल तर तुम्ही थोडासा कमी गूळ घातला तरीही चालेल.
मी घेतलेली कैरी हलकीशी आंबट होती, त्यामुळे मी 1 वाटी पल्पला 1 वाटी गूळ घालून घेतलेला आहे. गूळ व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आता साधारणपणे 1 ते 1.25 चमचा काळं मीठ टाकूयात. त्यानंतर अर्धा चमचा वेलची पूड, पाव चमचा साधं मीठ आणि पाव चमचा भाजलेले जिरेची पावडर टाकूयात. कैरीचा पल्प किती निघाला त्यानुसार ह्या सर्व साहित्यांचं प्रमाण थोडंसं कमी किंवा जास्त होऊ शकतं. आता त्यामध्ये 10 ते 12 केशर काड्या घालणार आहोत. गुळामुळे आणि केशर काड्यांमुळे कैरीच्या पन्ह्याला कलर देखील खूप सुंदर असा येतो आणि चवीला देखील खूप सुंदर असं पन्हं तयार होतं. आता हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून आपण मिक्सरच्या जारमध्ये घालून हे पन्हं छानपैकी एकदा फिरवून घेऊयात. मिक्सरला फिरवून घेतल्यामुळे सर्व जिन्नस व्यवस्थित एकत्रित होतात आणि त्यामुळेच पन्ह्याला कलर देखील खूप सुंदर असा येतो आणि छान दाटसर असं हे पन्हं तयार होतं. तर सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे हे पन्हं तुम्ही कोणत्याही एअर कंटेनर डब्यामध्ये भरून छान महिना ते 2 महिने फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. आणि तुम्हाला हवं तेव्हा पन्हं प्यावंसं वाटलं की झटपट असं थंडगार पाणी घालून तुम्ही हे कैरीचं पन्हं देखील काही मिनिटातच तयार करू शकता. चला तर आपण ह्या कैरीच्या पन्ह्यापासून लगेच पन्हं तयार करायला घेऊयात. प्रत्येकी एक एक चमचा मी ग्लासमध्ये कैरीचं पन्हं घालून घेणार आहे. पन्हं छान थंडगार होण्यासाठी त्यामध्ये 2 ते 3 बर्फाचे खडे टाकून घेणार आहे. बर्फाचे खडे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही बर्फाचे खडे स्किप देखील करू शकता. आता त्यामध्ये आपण थंडगार पाणी ओतून घेणार आहोत आणि पाणी ओतून घेतल्यानंतर व्यवस्थित ते चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेऊयात. मी सांगितल्याप्रमाणे एकदा पन्हं तयार करून तुम्ही सर्व्ह करते वेळी तुमच्या चवीनुसार हे पन्हं सर्व्ह करू शकता. पन्हं सर्व्ह करताना थोडीशी वरती जिरी पावडर भुरभुरली तरीही चालेल. तर ह्या ठिकाणी पहा, कोणतेही आर्टिफिशियल कलर न वापरता पन्ह्याला कलर किती सुंदर असा आलेला दिसत आहे. तर तुम्ही देखील हे पन्हं करून पहा आणि कसं झालं ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि अशा साध्या सोप्या रेसिपी पाहायच्या असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेलची घंटी वाजवला तर अजिबात विसरू नका. तर शेवटी त्यामध्ये मी थोड्या केशरच्या काड्या घातलेल्या आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. धन्यवाद.